तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूचं हे जग, ही टेक्नॉलॉजी, या मशीन, हे वैद्यकीय चमत्कार, हे सगळं कुठून आलं? प्रत्येक मोठ्या वैज्ञानिक शोधामागे एक कहाणी दडलेली असते आणि काही कहाण्या प्रेरणादायी, काही हसवणाऱ्या आणि काही काही अशा की तुमच्या अंगावर शहारे येते. आज आम्ही घेऊन आलो आहोत अशा वैज्ञानिकांच्या कहाण्या ज्यांच्या शोधांनी जग बदललं, पण त्यांच्या आयुष्याची कहाणी एखाद्या हॉलिवूड थ्रिलरपेक्षा कमी नाही. तर तयार व्हा, कारण या कहाण्या तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवतील. विलेम रॉन्टगन, हाडं दाखवणारा माणूस. साल अठराशे पंच्याण्णव, जर्मनीतील एक छोटीशी लॅब. रात्र झाली, आजूबाजूला शांतता. विलेम रॉन्टगन आपल्या कॅथोड रे ट्यूबवर प्रयोग करत होते. अचानक काहीतरी असं घडलं की त्यांचे डोळे विस्फारले. एक हिरव्या रंगाची चमक जी भिंतीवर नाही तर हवेत तरंगत होती. रॉन्टगनला काहीच सुचलं नाही. पण जेव्हा त्यांनी आपल्या बायकोच्या बोटाला त्या मशीन समोर धरलं, तेव्हा स्क्रीनवर जे दिसलं ते जादूसारखं. तिच्या बोटांची हाडं अगदी स्पष्ट दिसत होती आणि तिची अंगठी हवेत तरंगत होती. पण थांबा, खरी गंमत तर आता येणार आहे. जेव्हा रॉन्टगन यांनी हा शोध जगासमोर आणायचं ठरवलं, तेव्हा लोकांनी याला जादू म्हटलं, काहींनी भूतबाधा. त्यांच्या बायकोला तर इतकी भीती वाटली की त्या म्हणाल्या, काहीतरी अपशकुन आहे. पण रॉन्टगन थांबले नाही. त्यांनी याला नाव दिलं एक्स रे, कारण हे एक्स एक रहस्य होते आणि याच शोधाने वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवली. पण तुम्हाला माहिती आहे का, या शोधाने रॉन्टगनला नोबेल पारितोषिक मिळालं, पण त्यांचं आयुष्य रहस्यमय बनलं. काहींनी त्यांचा शोध चोरण्याचा प्रयत्न केला तर काहींनी त्यांना वेडं ठरवलं. आज प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक्स रे मशीन आहे, पण त्या एका रात्रीची कहाणी ती आजही वैज्ञानिकांना थक्क करते. Fritz Haber, the deadly gas. साल एकोणीसशे पंधरा, पहिलं महायुद्ध जोरात सुरू होतं. युद्धभूमीवर धुराचं लोट पसरलं आणि काही मिनिटात हजारो सैनिक जमिनीवर कोसळले. त्यांचा श्वास थांबला. हा होता क्लोरीन गॅस आणि याचा जनक होता जर्मन वैज्ञानिक फ्रिट्झ हाबर. पण ही कहाणी फक्त युद्धाची नाही, तर एक माणसाची, जो विज्ञानाच्या दोन टोकांवर उभा होता. हाबरने हाबर बॉश प्रक्रिया शोधली, ज्यामुळे कृत्रिम खत बनवणं शक्य झालं. या शोधाने लाखो लोकांना अन्न मिळालं आणि त्याला एकोणावीसशे अठरा साली नोबेल पारितोषिक मिळालं. पण याच माणसाने रासायनिक क्षेत्रांना जन्म दिला, ज्याने युद्धाला भयानक बनवलं. हाबर स्वतः युद्धभूमीवर गेला आपला गॅस कसा काम करतो हे पाहण्यासाठी, पण त्याच्या बायकोला क्लारा ही क्रूरता सहन झाली नाही. एका रात्री तिने स्वतःला पतीच्या पिस्तुलाने स्वतःला संपवलं. हाबरचं आयुष्य एक थरारक नाट्य आहे. तो नायक होता की खलनायक? त्याचा शोध आजही आपण अन्न पिकवतो पण त्याच शोधाने लाखो जीव घेतले. तुम्ही काय म्हणाल, हा माणूस वाचवणारा होता की नष्ट करणारा? मारिया क्युरी, रेडिओ धर्मितेची राणी. आता चला पॅरिसच्या एक अरुंद गल्ल्यांमधून, जिथे एक स्त्री मारिया क्युरी आपल्या छोट्याशा शेडमध्ये रात्र रात्र जागून प्रयोग करत होती. त्यांच्याकडे ना पैसा होता ना मोठी लॅब, पण होतं एक जिद्दी स्वप्न, असं काहीतरी शोधण्याचं ज्याने जग हादरेल. आणि त्यांनी ते शोधलं, रेडिओ ऍक्टिव्हिटी. पण ही कहाणी इतकी सोपी नाही. मारिया आणि त्यांचे पती पीरे दोघं रात्रंदिवस एका विचित्र चमकणाऱ्या धातूसोबत काम करत होते. हा धातू इतका धोकादायक होता की त्यांचे कपडे जळायचे, त्यांच्या त्वचेवर डाग पडायचे. तरीही मारिया थांबल्या नाही. त्या म्हणायच्या, ही चमक माझ्यासाठी स्वप्नासारखी आहे. पण त्या स्वप्नांची किंमत, त्यांचे पती एका रहस्यमय अपघातात गेले आणि मारिया त्या रेडिओ ऍक्टिव्हिटीमुळे आजारी पडल्या. तरीही त्यांनी दोन नोबेल पारितोषिकं जिंकली. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचे नोट्स आजही इतके रेडिओ ऍक्टिव्ह आहेत की त्यांना खास डब्यांमध्ये ठेवलं जातं. ही आहे त्या वैज्ञानिकाची कहाणी जिने आपलं आयुष्य देऊन विज्ञानाला नवयुग दिलं. निकोला टेस्ला, विजेचा जादूगार. आता बोलूया त्या माणसाबद्दल ज्याला लोक विजेचा जादूगार म्हणायचे. टेस्लाची कहाणी म्हणजे एखाद्या सायन्स फिक्शन चित्रपटासारखी आहे. हा माणूस वीज तारांशिवाय हवेत वीज पाठवू इच्छित होता. साल अठराशे नव्वद टेस्ला आपल्या लॅबमध्ये विचित्र प्रयोग करत होता. त्यांची मशीन ठिणग्या उडवत होती आणि लोक भीतीने त्यांच्या लॅब पासून पळत होते. एकदा तर त्यांनी इतका मोठा विजेचा झटका निर्माण केला की संपूर्ण शहर अंधारात बुडालं. पण टेस्लाच्या आयुष्यात दुःखद वळणही होत. त्यांचे प्रतिस्पर्धी थॉमस एडिसन यांनी त्यांच्या शोधाला दाबण्याचा प्रयत्न केला. टेस्लाचा सर्वात मोठा शोध अल्टरनेटिंग करंट एसी आज आपल्या विजेचा आधार आहे. पण त्यांना त्यांच्या हयातीत मान मिळाला नाही. ते एकटे मरण पावले आणि त्यांचे अनेक शोध आजही रहस्यमय आहेत. टेस्ला खरंच टाइम ट्रॅव्हल किंवा एलियन्सशी बोलण्याचं मशीन बनवत होते का? हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. रॉबर्ट ओपनहायमर, अणुबॉम्बचा जनक. आता येतो एका अशा कहाणीवर जी विज्ञान आणि विनाश यांचा संगम आहे. रॉबर्ट ओपनहायमर तो वैज्ञानिक ज्याने अणुबॉम्ब बनवला. पण ही फक्त बॉम्बची कहाणी नाही, तर एका माणसाच्या अंतर्मनाची. साल एकोणीसशे पंचेचाळीस, लॉस अलामोसच्या वाळवंटातील लॅब. ओपनहायमर आणि त्यांची टीम रात्रंदिवस अशा शक्तीवर काम करत होती जी जग बदलू शकत होती किंवा नष्ट करू शकत होती. जेव्हा पहिला अणुबॉम्ब टेस्ट ट्रिनिटी झाला तेव्हा ओपनहायमरने भगवद्गीतेचा एक श्लोक म्हटला, आता मी मृत्यू बनलोय, विश्वाचा संहारक. त्या बॉम्बने हिरोशिमा आणि नागासाकी उद्ध्वस्त केले. ओपनहायमरच्या शोधाने युद्ध संपवलं, पण त्यांच्या आत्म्याला कायमचं बैचन केलं. ते आयुष्यभर हा प्रश्न विचारत राहिले, मी बरोबर केलं का? त्यांची कहाणी आपल्याला शिकवते की विज्ञान जितकं सुंदर आहे तितकंच धोकादायकही आहे. अलेक्झांडर फ्लेमिंग, पेनिसिलिनचा चमत्कार. शेवटची कहाणी आहे एका अशा शोधाची जो एका चुकलेल्या प्रयोगातून जन्मला, पेनिसिलिन. आणि याचा नायक आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. एकोणीसशे अठ्ठावीस साली लंडन मधील एका गोंधळलेल्या लॅबमध्ये फ्लेमिंग आपल्या बॅक्टेरियाच्या प्रयोगांवर काम करत होते. पण एकदा ते सुट्टीवर गेले आणि परत आल्यानंतर त्यांना त्यांच्या लॅबमध्ये एक विचित्र गोष्ट दिसली.
त्यांच्या एका पेट्री डिशवर बुरशी वाढलेली होती आणि त्या बुरशीभोवती बॅक्टेरिया मरत होते. ही बुरशी होती पेनिसिलिन, ज्याने वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवली. पण ही कहाणी इतकी सोपी नाही. फ्लेमिंगला ही बुरशी कशी आली याचा पत्ता लागलाच नाही. काहींचं म्हणणं आहे की ती त्याच्या खिडकीतून उडत आली, तर काही म्हणतात की ती त्याच्या गलिच्छ लॅबमुळे वाढली. पण खरं रहस्य आहे फ्लेमिंगचं एकाकी आयुष्य. त्याला त्याच्या शोधाचं खरं महत्व समजलं नाही आणि त्याच्या सहकाऱ्यांनीच पेनिसिलिनला जगापर्यंत पोहोचवलं. पण या शोधाने लाखो जीव वाचवले. ही कहाणी आहे एका चुकलेल्या प्रयोगाची, ज्याने जगाला चमत्कार दिला. तर मित्रांनो, या होत्या त्या कहाण्या ज्यांनी विज्ञानाला नवं आयाम दिलं, पण त्याचवेळी रहस्य आणि थरारही घडवला. या वैज्ञानिकांनी जग बदलवलं, पण त्यांचं आयुष्य एखाद्या थ्रिलर सिनेमापेक्षा कमी नव्हतं. तुम्हाला यापैकी कोणती कहाणी सर्वात जास्त थक्क करणारी वाटली? खाली कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ हवे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत या विज्ञानाच्या रहस्यांना तुमच्या मनात फिरू द्या. धन्यवाद.